नमस्कार, स्वागत आहे. आज आपण माझी लाडकी बहीण योजनेबद्दलच्या एका मोठ्या अपडेटवर बोलणार आहोत आणि तो अपडेट आहे पेमेंटबद्दल. तर सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न होता, नाही का, की अरे, या लाडकी बहीण योजनेचे पैसे नक्की कधी येणार आहेत? आणि अखेर ती प्रतीक्षा संपलेली आहे. सरकारने जाहीर केलंय की तब्बल 3 महिन्यांचे पैसे म्हणजे 4500 रुपये एकदम लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. ठीक आहे, तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी ती मोठी घोषणा, मग या रकमेचं पूर्ण ब्रेकडाऊन, पैसे कसे वाटले जातील याची 3 दिवसांची योजना, कोणकोणते जिल्हे आणि विभाग आहेत ते, आणि हो, या योजनेचे काही एक्स्ट्रा फायदेसुद्धा आहेत.
चला मग सुरुवात करूया त्या मोठ्या घोषणेने, ज्यामुळे सगळ्यांची उत्सुकता संपली आहे.
तर झालं असं आहे की खूप वाट पाहिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी स्वतः कन्फर्म केलंय की नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तिन्ही महिन्यांचे पैसे आता एकत्रच मिळणार आहेत. म्हणजे विचार करा, लाभार्थ्यांना एकदम मोठी रक्कम हातात येणार आहे.
आता हे तर कळलं की पैसे येणार आहेत, पण सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहितीये? की हे पैसे नक्की कसे विभागले आहेत आणि यात एक खास बोनस सुद्धा आहे.
हे बघा, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे मिळून झाले 3000 रुपये, मग जानेवारीचे 1500, म्हणजे टोटल झाले 4500 रुपये. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. मकर संक्रांतीचा खास बोनस म्हणून तब्बल 2100 रुपये वेगळे मिळणार आहेत.
बरं, एवढी मोठी रक्कम एकाच वेळी वाटायची म्हणजे नियोजन तर पाहिजेच, बरोबर? तर पाहूया की हे वितरण कसं केलं जाणार आहे. त्यासाठी एक 3 दिवसांची योजना आहे.
हे वितरण विभागानुसार 3 दिवसांत होणार आहे. सगळ्यात आधी 27 डिसेंबरला कोकण आणि पुणे विभागाचा नंबर लागेल, मग 28 डिसेंबरला नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर विभाग आणि शेवटी 29 डिसेंबरला अमरावती आणि नागपूर विभागात पैसे जमा होतील.
आता प्रत्येक दिवशी पैसे कसे जमा होणार त्याचेही टप्पे आहेत. पहिला टप्पा सुरू होईल सकाळी 10 वाजता आणि यात सगळ्या सरकारी बँकांना टार्गेट केलं जाईल.
म्हणजे जर खातं State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of Baroda किंवा यांसारख्या दुसऱ्या सरकारी बँकेत असेल तर सकाळीच पैसे जमा होण्याची शक्यता आहे.
त्यानंतर पुढचा टप्पा आहे दुपारी 12 वाजताचा. यावेळी नंबर लागेल प्रमुख प्रायव्हेट बँकांचा.
म्हणजे HDFC, ICICI, Axis Bank, Kotak Mahindra Bank या बँकांमध्ये ज्यांची खाती आहेत त्यांना साधारण दुपारपर्यंत पैसे मिळतील.
आणि मग येतो तिसरा आणि शेवटचा टप्पा. दुपारी 1 नंतर पेमेंट बँक्स आणि स्मॉल फायनान्स बँकांमध्ये पैसे ट्रान्सफर केले जातील.
यामध्ये AU Small Finance Bank, India Post Payments Bank, Airtel Payments Bank यांचा समावेश आहे. म्हणजे बघा, एकाच दिवसात सगळ्या प्रकारच्या बँक खात्यांमध्ये पैसे पोचतील याची पूर्ण काळजी घेतली गेली आहे. ठीक आहे, आता विभाग तर पाहिले, पण सरकारने काही जिल्ह्यांना प्राधान्य दिलंय. 17पेक्षा जास्त जिल्ह्यांची एक लिस्टच जाहीर केली आहे.
या लिस्टमध्ये कोणकोणते जिल्हे आहेत? तर परभणी, हिंगोली, गडचिरोली, वाशिम, कोल्हापूर, सोलापूर, मुंबई शहर आणि उपनगर, नांदेड, बीड. ही यादी बरीच मोठी आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि विदर्भातलेही बरेच जिल्हे आहेत.
जसे की यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, अकोला आणि बुलढाणा. म्हणजे जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी आणि वेगाने हे वितरण पोहोचवण्याचा प्रयत्न दिसतो.
आता फक्त पैसेच नाही, तर या योजनेसोबत आणखी काहीतरी खास आहे. सरकारने पैशांसोबतच पाच मोठ्या भेटवस्तूंची सुद्धा घोषणा केली आहे.
या पाच भेटवस्तू काय आहेत, पाहूया. पहिला म्हणजे वाढीव आर्थिक मदत, तो 2100 रुपयांचा बोनस. दुसरं, कौशल्य विकासासाठी शिलाई मशीन. तिसरं, मकर संक्रांतीसाठी खास पैठणी साडी. चौथं, घरात उपयोगी पडेल असा भांड्यांचा सेट आणि पाचवं म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी एक टॅबलेट. म्हणजे बघा, सण साजरा करण्यापासून ते कुटुंबाला पुढे जाण्यासाठी मदत करण्यापर्यंत सगळ्याचा विचार केलेला दिसतोय.
आणि या सगळ्या घोषणेवर शिक्कामोर्तब करताना मुख्यमंत्री म्हणाले की बहिणीला दिलेला शब्द पूर्ण करणार. हे वाक्य म्हणजे एक प्रकारे सरकारी वचनबद्धतेची हमीच आहे. यातून हे स्पष्ट होतं की हा केवळ निधी नाही, तर बहिणींचा सन्मान करण्याचा एक प्रयत्न आहे.